CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय news channel.
N T P C नॅशनल थर्मल पॉवर कॉर्पोरेशनच्या मौदा येथील औष्णिक वीज प्रकल्पातील बॉयलरची साफसफाई करीत असताना कामगार एकवीस मीटरवरून खाली पडला. यात गंभीर दुखापत झाल्याने त्या कामगाराचा मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी दिनांक चोवीस सप्टेंबर सकाळी दहा वाजेच्या सुमारास घडली. सुरेश वसंतराव डोंगरे, वय पन्नास, राहणार कुंभारी, तालुका मौदा असं मृत कामगाराचं नाव आहे. ते मागील काही वर्षापासून मौदा येथील एनटीपीसीच्या वीज प्रकल्पात कामगार म्हणून कार्यरत होते. प्रशासनाने त्यांना मंगळवारी बॉयलर क्रमांक तीन ची साफसफाईच्या कामात मदत करण्याची सूचना केली होती. या बॉयलरची उंची पस्तीस मीटर असून सुरेश अंदाजे एकवीस मीटर उंचीवर काम करीत होते. दरम्यान तोल गेल्याने ते खाली कोसळले आणि गंभीर जखमी झाले. मृत सुरेश डोंगरे यांना लगेचच नागपूर शहरातील मेयो रुग्णालयात हलवण्यात आले. पुढील उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला. संभाव्य परिस्थिती विचारात घेता मौदाचे ठाणेदार प्रमोद घोंगे यांनी एनटीपीसीच्या आवारात पुरेसा पोलीस बंदोबस्त तैनात केला होता. या घटनेमुळे कामगारांमध्ये रोष निर्माण झाला होता. व्यवस्थापनाने मृताच्या कुटुंबियांना योग्य नुकसान भरपाई देण्याची ग्वाही दिल्याने तणाव निवळला. या प्रकरणी मौदा पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद हवेद्वारे धूळ साफ करण्याचं काम सुरेश डोंगरे यांच्यासोबत मुकेश विठ्ठल मोटघरे, राहणार मस्का सात, नागपूर हे देखील बॉयलरची साफसफाई करत होते. पाईपमधील हवेच्या स्रोताद्वारे ते बॉयलर मधील धूळ साफ करीत होते. यावेळी हवेचा झोत कुठे अडकणार नाही याची काळजी घेण्यात आली होती. अशातच या ठिकाणी सुरेश डोंगरे उभे होते. बॉयलरची एक बाजू साफ झाल्यावर हवेचा झोत बंद केला आणि आपण सुरेश असा आवाज दिला होता. तेव्हा ते बॉयलरच्या चौथ्या माळ्यावर बेशुद्ध अवस्थेत पडून आल्याचं दिसले, अशी माहिती मुकेश मोटघरे यांनी दिली. एनटीपीसी प्रकल्पामध्ये सतत नेहमी असंच कामगारांसोबत होत असते. त्यामुळे एनटीपीसीने यांनी कामगारांसोबत अशी कोणतीही हानी होऊ नये याकरिता उपाययोजना करावे आणि असे न करता परस्पर सुपरवायझरच्या विश्वासावर ठेवून काम करत असतात, त्यामुळे असे अपघात घडत असतात. CT India News साठी उपसंपादक अनिल ढोलवाळ, नागपूर.